सगळ्या मित्रांना नमस्कार. आज मित्रांनो बारामतीमध्ये तांदुळवाडी या गावामध्ये एक सात दिवसापासून बाळूमामाची पालखी मुक्कामाला आहे आणि त्या पालखीचं आज ती पालखी आज दुसऱ्या गावामध्ये जाणार आहे. तर आज दुःखद वातावरणामध्ये म्हणजे सात दिवस त्यांचे इतके दिवस आनंदाचे गेले, जे काही भक्तगण होते सगळ्यांचे इतके आनंदाचे दिवस गेले. दररोज कीर्तन असतील, भजन असेल आणि बाळूमामाची मेंढर संगतीला होती, त्याच्यामुळं दिवस सगळ्याच्या आनंदात गेले. आणि आज त्या पालखीला निरोप द्यायचा आहे. सगळ्यांना आज दुःख होतं आहे तिथं, आपल्याला मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. जास्त वेळ न दडवता आपण आता डायरेक्ट, आता मी घरी आहे, आता मी चाललो आहे तिथे, तुम्हाला मी सगळा व्हिडिओ दाखवणार आहे. तिथलं पालखीचं म्हणजे तिथला कार्यक्रम काय आहे, पालखीची गावातून मिरवणूक आहे आणि मिरवणूक झाल्यानंतर पालखी आपण एक जो शिव असतो, म्हणजे शिव म्हणण्यापेक्षा गावाचा जो एरिया असतो त्या एरियाच्या बाहेर ह्या जे तांदुळवाडी विभागातले असतील, तांदुळवाडीच्या जवळपासचे सगळे गावातील असतील, ते शिवापर्यंत म्हणजे त्या एरियापर्यंत तिथपर्यंत पालखीला सोडणार आहेत. तर तिथपर्यंत मी तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखवतोय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपण म्हणजे चॅनलवरती पहिल्यांदा नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनची घंटी दाबायची आणि लाईक करायला विसरायचं नाही. चला आपण वेळ न दडवता लगेच तिथपर्यंत जाऊया. तर मित्रांनो मी आलो याच ठिकाणी ज्या ठिकाणी आता पालखी आहे आणि हे हे सिद्धनाथ किराणा स्टोअर्स दादा पाटील नगर या दुकानाचे मालक आहेत. तर मित्रांनो आता पालखीची पूर्ण तयारी झाली. पालखीला एक भावपूर्ण असा निरोप द्यायचा आहे. सात दिवस या पालखीचे इतके भक्तिगण, इतकं भक्तिगण होता आणि भक्तिमय वातावरणामध्ये पालखींचं आज निरोप आपण देणार आहोत. तर ज्या काही सगळ्या महिला आहेत या गावामधील, तांदुळवाडी विभागातील असतील किंवा दादा पाटील असतील नगरमधील, तर ह्या सगळ्या महिलांनी डोक्यावरती कलश घेतलेले आहेत. कळशी असेल, त्याच्यामध्ये नारळ असेल, आंब्याची पानं, हे जे सगळे भक्तिगण आहेत आणि ते भक्तगण सगळे या पालखीला आज निरोप देण्यासाठी सगळेजण या ठिकाणी हजर झालेले आहेत. तर मधोमध पालखी आहे आणि या पालखीचे आज शेवटचं दर्शन या ठिकाणी सगळ्या महिला वर्ग घेते. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, खूप आनंदाचं वातावरण या भक्तामध्ये होतं. सात दिवस दररोज कीर्तन असायचे आणि संध्याकाळी कीर्तन झाल्यानंतर या ठिकाणी भक्तांना प्रसाद म्हणून एक जेवण सगळ्यांना दिलं जायचं. तर खूप आनंदाचं वातावरण या तांदुळवाडी गावामध्ये होतं आणि सात दिवस भक्तांचे कसे निघून गेले हे काही समजलं नाही. तर आज या पालखीला निरोप द्यायचा वेळ आलेला आहे. तर पालखीचं आज भंडाऱ्याचं उधळण चालू आहे मित्रांनो आणि उधळण चालू असताना एक भंडाऱ्याचं पिवळं, पूर्ण पिवळं सगळं सगळं सोनेरं सोनेरं झाले आज. हे जे मंदिर आहे भैरवनाथ मंदिर, त्या भैरवनाथ मंदिराच्या या मैदानामध्ये पालखी आहे. सात दिवसापासून मुक्कामाला बाळूमामाची पालखी आहे आणि या बाळूमामाच्या पालखीचं आज निरोप आपण देणार आहोत.
सगळे भक्त जमलेले आहेत. बाळूमामाचे जेवढे सेवक आहेत तेवढे सगळे जमलेले आहेत आणि सगळे पिवळ्या भंडाऱ्याची उधळण होते. महिलांनी डोक्यावरती कळ कळस घेऊन ते कलश डोक्यावरती घेऊन या पालखीच्या भोवती फिरतायत आणि निरोप देत आहेत. तर आता पालखीची या तांदुळवाडी गावातून मिरवणूक होणार आहे. समोर डी जे पण लावलेला आहे आणि डी जेची वाजत गाजत मिरवणूक करून ही पालखी इथून प्रस्थान पुढच्या गावामध्ये होणार आहे. खूप दुःखद वातावरण आहे, कारण की मन गहिवरून आलेलं आहे सगळ्या भक्तांचं. सात दिवस त्यांचे कसे निघून गेले काही त्यांना समजलं नाही आणि या दुःखद वातावरणामध्ये आज पालखीला निरोप द्यायचा आहे. महिला कलश घेऊन डोक्यावरती फिरतायत बाजूनं आणि जी काही शेवटची पूजा असते ते जे काही त्यांचे भक्त आहेत, जे पुजारी आहेत बाळूमामाच्या पालखीचे, ते पुजारी त्याची पूजा आता शेवटची पूजा या ठिकाणी करतात आणि पूजा झाल्यानंतर पालखीची मिरवणूक गावातून निघेल. तर या आहेत मगाशी आपण बघितलं सिद्धनाथ किराणा स्टोअर्सच्या मुख्य मालकीन आणि मगाशी होते ते त्यांचे त्यांचा मुलगा होता. ह्या मालकीन आहेत सिद्धनाथ किराणा स्टोअर्स, दादा पाटील नगर. तर त्या पण इथं मला दिसल्या व्हिडिओमध्ये, म्हणून त्यांना मी कॅप्चर केलं. आत्ता काही क्षणामध्ये निघू शकते पालखी आणि ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. जो पालखीला ट्रॅक्टर असतो तो ट्रॅक्टर या ठिकाणी जोडण्याचं काम चाललं आहे. सेवक आहेत ते पूर्णपणे आपापली सेवा, जे आपले आपले काम आहे ते आपापले काम करण्याचा प्रयत्न करतात. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो हे सांगायला विसरलो आहे मी की या ठिकाणचं सगळं नियोजन जे आहे ते बारामती नगरपालिकेचे नगरसेवक जे आहेत तांदवडीमधले पप्पू चव्हाण साहेब यांनी सगळं नियोजन केलेलं आहे. स्वतः ते जातीने या ठिकाणी हजर आहेत पप्पू चव्हाण साहेब. तर मित्रांनो खरंच त्यांनासुद्धा बाळूमामा आशीर्वाद खूप देतील, कारण सगळं नियोजन, सगळं जेवणाचं नियोजन त्यांच्याकडेच आहे, सगळं देखभाल त्यांच्याकडेच आहे, सगळी त्यांनी देखभाल या ठिकाणी केलेली आहे. स्वतः ते जातीनं दररोज हजर असतात, आरतीच्या वेळेस हजर असतात, जेवणाच्या वेळेससुद्धा तिथे ते हजर असतात, कोणाला काय कमी पडतं काही सगळं बघण्यासाठी. आणि एकंदरीत माझा मित्र तिथं दिसला आहे प्रवीण. आणि अक्षरशः आम्ही बाहेर आलो आणि बाहेर अक्षरशः सगळं पिवळं धमक झालेलं आहे. जेव्हा आम्ही रस्त्यावरती आलो तेव्हा रस्त्यावरती आल्यानंतर असं कळलं की सगळं आता काही क्षणात पालखी बाहेर येते, म्हणून आम्ही बाहेर आलो होतो.
तर समोर तुम्हाला जी कमान दिसते ती भैरवनाथ मंदिराची कमान आहे. आणि आम्ही जेव्हा बाहेर आलो तेव्हा एक सगळा धुरळा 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 होता. या ठिकाणी फक्त धुरळाच उडाला होता, बेल भंडा भंडाऱ्याचा धुरळा होता. आणि भंडाऱ्याचा हा धुरळा इतका होता की भक्तगण सगळे मंत्रमुग्ध होऊन गेले होते. आणि या मंत्रमुग्ध झालेल्या अवस्थेमध्ये प्रत्येकाच्या अंगावरती भंडारा पडत होता, कारण भंडाऱ्याची उधळण इतकी होत होती की खूप खूप म्हणजे खूप भंडाऱ्याची उधळण होत होती. आणि हाच बाळूमामाचा जो घोडा आहे तो घोडा पालखीच्या समोर आपण नृत्य सादर करतोय. त्याचा सेवक जो आहे, त्या घोड्याचा सेवक हा त्याला नृत्य करायला भाग पाडतोय. आणि सगळ्यांच्या मधोमध असणारा हा जो घोडा आहे तो घोडा हा डान्स करतोय, नाचतोय, पालखीच्या समोर नाचतोय. मित्रांनो, खूप बघायला बरं वाटलं, छान वाटलं की घोडा नाचतोय. आणि बाळूमामाचा हा जो घोडा आहे हा घोडा सगळ्यांच्या मधोमध आहे आणि हा सुंदर पद्धतीचं जो डान्स आहे हा घोडा नाचताना आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल, पण हा बाळूमामाचा घोडा आहे. आणि मित्रांनो, इथेच नगरसेवक आलेले आहेत पप्पू चव्हाण साहेब, ते घोड्याच्या जवळ गेलेले आहेत. आपण बघूया आता काय काय करताय, आपण दाखवूया. तर घोड्याला जे पैशाचं बाशिंग बांधलेलं आहे मित्रांनो, तुमच्या लक्षात येत असेल तर हे आहेत पप्पू चव्हाण साहेब नगरसेवक, आणि यांच्याच मेहनतीनं, यांच्याच कष्टानं आज या ठिकाणी हा जो उत्सव साजरा होतोय, त्यांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी मोठा उत्सव साजरा होतोय. त्यांनी पाचशेची नोट घोड्याच्या एक तोरण असतं, बाशिंग म्हणतो आपण त्याला, ते त्यांनी या ठिकाणी घोड्याच्या डोक्याला बांधलेलं आहे. आणि मित्रांनो, घोडा पुढे चालला आहे आणि पालखीसुद्धा आता पुढे पुढे जाते. पालखी जशी जशी हळूहळू पुढे सरकते तसे सगळा महिला वर्ग असतील, सगळे भक्तगण असतील, सगळे हळूहळू पुढे सरकत आहेत. आणि पालखी एकदम शेवट ठेवलेली आहे. आणि म्हणजे नियोजन असं झालेलं आहे की डी जे हा सगळ्यांच्या पुढे चालतो आहे. डी जेच्या पाठीमागं भक्तगण आहेत, मुलं आहेत, नाचत गात आपले रमत गात बाळूमामाच्या गाण्यावरती नाचत गात हे सगळेजण या पालखीला निरोप देत आहेत. मित्रांनो, आनंदाचं वातावरण हे तितकंच आहे, कारण सात दिवस सगळे आनंदाचे गेले आणि दुःखाचं वातावरण हे तितकंच आहे, कारण की आज पालखीला निरोप देत आहेत.
नाचत गात जरी सगळे असले तरी सगळ्यांच्या मनामध्ये आज मन गहिवर होऊन आलेलं आहे. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी दिसतंय, कारण आज बाळूमामा या तांदुळवाडी गावातून बाहेर जात आहेत. महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जमलेला आहे. डोक्यावरती कलश घेऊन गावातून मिरवणूक काढते. प्रत्येकाच्या डोक्यावरती कलश आहे, प्रत्येक महिलाच्या डोक्यावरती कलश आहेत. लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, महिला वर्ग असेल, तरुण मुलं असतील, तरुण माणसं असतील आणि म्हातारी माणसं असतील, सगळेजण या ठिकाणी आज बाळूमामांच्या या पालखीला, बाळूमामाला निरोप देण्यासाठी सगळे जमलेले आहेत. आज पालखीतून या तांदुळवाडी गावातून जाणार आहे. हळूहळू पालखी पुढे सरकते. पालखीनं गावामध्ये एक फक्त प्रदक्षिणा घातलेली आहे आणि पालखी गावातून बाहेर निघते. या चौकामध्ये काही काही ठिकाणी चौकामध्ये ज्या काही महिला आहेत ज्यांनी कलश डोक्यावरती घेतलेला आहे, मदत रस्त्याच्या मधोमध पाट ठेवलेले आहेत आणि त्यांचं पूजनसुद्धा काही महिला वर्ग करतायत. फुगडीचा कार्यक्रमसुद्धा होतोय. काही महिला वर्ग आहे तो फुगडीचा कार्यक्रम, फुगडी खेळतायत. जसं संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये फुगडीचा कार्यक्रम होत असतो तसं या ठिकाणी सुद्धा महिला वर्ग फुगडीचा कार्यक्रम, फुगडी खेळतायत. पालखी आत्ता जवळजवळ रिक्षा स्टॉप जो आहे तांदुळवाडीला या ठिकाणी आलेले आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये पालखीला निरोप देत आहेत. पालखी पुढे पुढे सरकते. तुम्हाला दिसलंच असेल आता बघा तुम्ही, या ठिकाणी सुद्धा महिलांचं पूजन केलं जातं. ज्यांच्या डोक्यावरती कलश आहे त्या महिलांचं पूजन या ठिकाणी केलं जाते. बाळूमामांचा जो घोडा आहे त्या घोड्याचं सुद्धा पूजन केले जाते. प्रत्येक महिला घोड्याच्या पाया पडते आणि घोड्याचे पाय जे आहेत ते पाटावरती ठेवलेले आहेत आणि त्याचं पूजन केलं जाते. पालखी हळूहळू पुढे सरकते. मित्रांनो, जशी जशी पालखी पुढे सरकते तसे तसे सगळ्यांच्या डोळे, सगळ्यांचे हृदय हे गहिवरून आलेले आहेत की आज निरोप बाळूमामाला देणार आहेत. आणि जेव्हा बाळूमामाला निरोप देणार आहेत तेव्हा आज हा जो क्षण आहे हा इथला शेवटचा क्षण असणार आहे, आजचा शेवटचा दिवस असणार आहे. कारण आजपासून दुपारपासून सगळं जे भैरवनाथ मंदिर आहे ते सगळं सुन्न सुन्न असणार आहे. तिथं कुणीही नसणार आहे. तिथं राहणार आहेत फक्त वयोवृद्ध, दररोजची बसणारी माणसं. सात दिवसापासूनची जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आज नसणार आहे, कारण सात दिवस पूर्ण सभामंडप जो आहे तो सभामंडप सगळा भरून गेलेला होता आणि हातचा भरून गेलेला सभामंडप आज या ठिकाणी सगळा मोकळा मोकळा असणार आहे. ज्या ठिकाणी बाळूमामाच्या मेंढ्या होत्या त्या मेंढ्याचं ज्या ठिकाणी मुक्काम होता ते सुद्धा सगळं मोकळं मोकळं असणार आहे, कारण बाळूमामाच्या मेंढ्या ह्या सकाळीच पुढे गेलेल्या आहेत. महिला वर्ग सगळा फुगडीमध्ये दंग आहे, काय करावं कळत नाही.
बाळूमामाला निरोप द्यावा कसा ही मला लोकांना समजत नाही. सगळ्यांनी हात वर केलेले आहेत. बाळूमामाचा जयघोष चाललाय. बाळूमामाचा जयघोष होतोय, जयघोष. सगळे हात वर करतायत, नाचतायत, दंग झालेत. नाचताना सगळे दंग झालेत, तल्लीन झालेत, सगळे मंत्रमुग्ध झालेत. भंडाऱ्याचा भंडाऱ्याचा अंगावरती शिंतोडे पडतायत, अंगावरती भंडारा पडतोय आणि ट्रॅक्टर, बाळूमामाच्या पालखीचा ट्रॅक्टर हळूहळू पुढे जातोय. जसं जसं पुढे पुढे जाईल तसं तसं लोकांचे मन गहिवरून आले, हृदय भरून आले, डोळे पाणावलेत की आज आपण शेवटचं या बाळूमामाला आपण इथून आपल्या तांदुळवाडी गावातून निरोप देतोय. आणि बाळूमामांचा ही पालखीवरचा फोटो आपण बघताय. बाळूमामा सगळ्याकडे जाताना बघतायत. आणि जशी जशी पालखी पुढे पुढे जाते तसे तसे सगळा महिला वर्ग त्या पालखीच्या भोवती जमलेला आहे. कारण की शिव म्हणजे जो प्रत्येक गावाचा जो शिव असतो म्हणजे विभाग असतो, हा काही ठराविक अंतरावरती असतो. महिला वर्ग या ठिकाणी सगळा जमलेला आहे. इथूनच महिला वर्ग दर्शन घेऊन शेवटचं दर्शन घेऊन बाळूमामाचं इथून माघारी जाणारा वर्ग आहे सगळा. आणि आता इथं शेवटचा स्टॉप आहे. नाचत गात सगळेजण या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये बाळूमामांना निरोप देत आहेत. बारामती नगरपालिकेचे नगरसेवक स्वतः पप्पू चव्हाण साहेब या ठिकाणी ट्रॅक्टरवरच्या ज्या हेडवरती उभा आहेत. सगळं व्यवस्थित होतं आहे का ते बघतायत, चेक करतायत आणि त्यांच्या नियोजनातूनच सगळं हे स्वतः जातीनं ते लक्ष दिल्यामुळे सगळं स्वतः ते हँडल करतायत आणि सगळं ते पार पडतं आहे. त्याच्यामुळं त्यांच्या नियोजनामुळं सगळं हे पार पडतं आहे. आणि मित्रांनो, एक जयघोष सगळा होतो आहे बाळूमामाच्या नावाचा आणि बाळूमामाच्या नावाचा जयघोष होत असताना मित्रांनो आज गहिवरून सगळ्याला परत एकदा आले. आणि ही हा वेळ आहे ती मित्रांनो शेवटची वेळ आहे. आता क्षण काही वेळात पालखीतून दुसऱ्या गावामध्ये जाणार आहे आणि महिला वर्गांची धावपळ चालली ती एक बाळूमामाच्या पालखीला एक फेरा मारण्याची. सगळ्या जणी फेरा मारतात आणि दुःखद वातावरणामध्ये बाळूमामाला निरोप द्यायचा आहे. परत बाळूमामाच्या नावाचा जयघोष चालला आहे मित्रांनो. आणि या छोट्या मुलाचा जयघोष चालला आहे.
तर हेच आहेत पप्पू चव्हाण साहेब. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, आता महिलांनी एका बाजूला जेंट्स आहेत, पुरुष वर्ग आणि एका बाजूला महिला वर्ग आहे. सगळे दोन्ही बाजूला एक एक बाजूला उभा आहेत आणि मधून पालखी जाणार आहेत. मधून पालखी जाणार आणि सगळेजण एक शेवटचं दर्शन घेणार. पालखी निघालेले मित्रांनो, हाच क्षण जो आहे हा पालखीचा शेवटचा क्षण असणार आहे. आणि पालखी निघालेले आहे, तुम्ही बघत असाल सात दिवसाच्या या आनंदी वातावरणामधून आजचा शेवटचा दिवस. आज बाळूमामा आपण सगळ्यांना बाळूमामाला निरोप देतोय आणि ही पालखी आज शेवट या ठिकाणावरून आपल्याकडून जाते. जय जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं असा जयघोष सगळ्यांकडे केला आणि पालखीला सगळ्यांनी निरोप दिला. पालखी गेली, पालखी दुसऱ्या गावाला जाते मित्रांनो. आणि आता आपण इथून माघारी जाणार आहोत मित्रांनो. चला तर आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ नवीन असाल तर आपण पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनची घंटी दाबायची आणि लाईक करायला विसरायचं नाही. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.